अर्जुन दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, अर्जुन दादा, एकच वादा. अर्जुन दादा. येऊन येऊन येणार कोण? अर्जुन दादा आहे कोण? येऊन येऊन येणार कोण? अर्जुन दादा आहे कोण?
प्रथम मी आपल्या मीडियाचे आभार मानतो प्रश्न विचारल्याबद्दल. प्रत्येक कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने सांगितलं होतं की आपण इंडिव्हिज्युअल लढू. त्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी सर्व रात्रंदिवस मेहनत करून तयारी केली होती. अचानक युती झाली. आमच्या कार्यकर्त्यांचा असा उद्देश होता, उल्हासनगर अन्य महापालिकेत मैत्रीपूर्ण जी लढत झाली अशा पद्धतीने करावा. पण पक्षाने नंतर युती केल्यानंतर खरोखर जो कार्यकर्ता जिथे रनिंग शीट आहेत ते रनिंग शीट देण्याचे ठरवलं होतं. ठरवल्यानंतर पक्षाने कार्यकर्त्यांना पण विश्वासात घ्यायला पाहिजे की हा पॅनल जो आहे या पॅनलमध्ये पूर्वी उल्हास भोईर हा नगर नगरसेवक होता. इथे बी जे पीचा कुठलाही कार्यकर्ता नव्हता. अर्जुन भोईरला तिकीट मिळाला, तो कमीत कमी सातशे ते आठशे मताच्या लिडिंगनी निवडून आला. इथे राजसाहेबांची सभा झाली, उद्धवजींची सभा झाली. मला कुठलीही सभा न मिळता या प्रभागातनं ज्या नागरिकांनी, मी रोज ज्यांची सेवा करतो, त्यांनी मी प्रचाराला गेलो तरी म्हणतात की भोईर साहेब तुम्ही आम्हाला रोज बघतो, आम्ही तुम्हाला रोज बघतो, तुम्ही काही प्रचाराला येऊ नका. माझ्या परिसरातल्या महिला, माझी तब्येत बरोबर नसताना माझ्या परिसरातल्या महिला प्रत्येक घर टू घर जायच्या. मी त्या सर्व महिलांचं अभिनंदन करतो की मी जेव्हा माझी तब्येत बरोबर नसताना या जेवढ्या महिला आहेत हे माझ्या हक्काचे मतदार आहेत, हे विकत आणलेले नाहीत. लोक विकत आणतात, पण मी एक शब्दात म्हटलो की आज मीटिंग आहे तर सर्व कामधंदा सोडून ते आज फॉर्म भरण्यासाठी माझ्याकडे आग्रह करत आहो. मी त्यांना विनंती केली की आपण पक्षाचा आदेश पाळू. त्या माध्यमातून मी त्या सर्व माता भगिनींना विनंती करतो की पक्षाने दिलेला प्रोटोकॉल पाळावा. त्यांचं असं म्हणणं आहे की ब-, जरी तुम्ही महापालिकेत गेले तरी तुमचा जो हमेशाचा वाढ आहे तो आपल्या हातातनं निघून जातो. पण महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष न-, रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं की बाबा भोईर साहेबांवर अन्याय झाला तो अन्याय मी शंभर टक्के दूर करेल. त्यांच्या शब्दाखातीर मी या माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो की आपण युतीचा जो प्रोटोकॉल आहे तो पाळू, कारण पक्षाने आपल्याला आदेश दिलेला आहे.
पक्षाकडून काय आश्वासन दिलं?
पक्षाकडनं हा आश्वासन दिलेला आहे की तुम्हाला महापालिकेत शंभर टक्के आम्ही पाठवणार.
मग तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवार, अपक्ष म्हणून रिंगणात उतरणार?
अपक्ष म्हणून उतरण्याच्या दृष्टिकोनाने जे लोक आले आहेत, पण पक्षाने जो आदेश दिला त्या पक्षाच्या आदेशाचं मी पालन करतो, म्हणून अपक्ष फॉर्म भरत नाही. नाही तर या जेवढ्या महिला आल्या त्या अपक्ष फॉर्म भरण्यासाठीच आलेले आहेत. पण मी त्या महिलांना विनंती करतो की सकाळी कामधंदे करणारे महिला आहेत, कोणाचं घरकाम करतात, ते माझ्या खातीर इथे आज आलेले आहेत की अपक्ष फॉर्म भरा. पण मी त्या महिलांना विनंती करतो की तुम्ही कामधंदा सोडून आले आहात. मी आपल्याला विनंती करतो की पक्षाने मला सांगितलं बाबा तुम्ही अपक्ष फॉर्म भरू नका, तुमचा कुठे ना कुठे महापालिकेत मार्ग लागेल. म्हणून महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र नरेंद्रजी देवे आपला चव्हाण साहेब यांच्या शब्दाला मान ठेवून मी हा फॉर्म भरत नाही.